जिल्हा परिषद व पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी सेवादलाच्या कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे - अजित ढोले. जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनरावजी कदम यांच्या आशीर्वादाने व राज्याचे माजी मंत्री आमदार डॉ. विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब व जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा परिषद व कडेगाव तालुक्याचे नेते शांताराम बापू कदम व युवा नेते जितेश भैया कदम यांच्या मार्गदर्शनाने कडेगाव पंचायत समितीवर काँग्रेस पक्षाची सत्ता आणण्यासाठी सेवादलाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाने जे उमेदवारी देईल त्याला विजय करण्यासाठी अहोरात्र झटून मदत मतदारांपर्यंत काँग्रेसचा विचार पोहोचवावे, असे आवाहन सेवादलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी केले. सांगली जिल्हा काँग्रेस सेवादलाच्या आदेशानुसार कडेगाव तालुका व काँग्रेस सेवादलाची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीला अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस सेवादलाचे अध्यक्ष अजित ढोले होते. मीटिंगमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक, गाव तेथे सेवादल नवीन कार्यकारिणी सदस्य निवड करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा सेवादलाच्या संघटक सचिवपदी निवडीचे योगेश महाडिक यांच्या निवडीचे पत्र शहर जिल्हा काँग्रेस अनिलजी मोहिते यांच्या हस्ते देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष व कडेगाव तालुका सदस्यपदी राहुल मोहिते यांच्या निवडीचे पत्रकार अध्यक्ष सुरेश अप्पा घारगे यांच्या प्रमुख उपस्थित होते. यावेळी स्वागत प्रस्ताविक कडेगाव तालुका अजित कराडे व शेवटी आभार जयराम मोरे यांनी मानले. सदर बैठकीमध्ये विविध प्रश्नांवर योगेश महाडिक, सुरेश घारगे, महिला अध्यक्ष सौ नयना शिंदे, सौ सुनीता काकडे, रमेश सरकरनी मनोगत व्यक्त केले. शहर जिल्हा सेवादलाचे अनिल मोहिते यांनी भाजप सरकारच्या या अकरा वर्षामध्ये गोरगरिबांना जगणे मुश्किल झाले आहे. वाढती महागाई, महिलांवरील अत्याचार, युवकांनी बे बेरोज बेरोजगारी इत्यादी प्रश्नांवर लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न भाजपा करीत आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री, राजीव गांधी, मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारताने अनेक योजना राबवल्या व देशाला स्वयंपूर्ण स्वावलंबी बनवले. परंतु आजचे हे सरकार राष्ट्रीय संपत्ती ठराविक लोकांना घशाखाली घालून देशाला कंगाल बनवित आहे. सेवादलाने एम ई व्ही एमच्या विरोधात आवाज उठवून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात यासाठी आंदोलन उभे करावे, असे सांगितले. यावेळी कडेगाव तालुका सेवादलाचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.